देवेंद्रजी फडणवीस जे आता मुख्यमंत्री आहे, ते गेले तीन वर्ष ऊर्जा मंत्री देखील म्हणून काम करतात आहे. त्यांनी आल्या आल्या एक स्वप्न बघितलं की मला विजेचे दर कमी करता येतील का, आणि त्या दिवशी त्यांनी ध्यास घेतला आणि मग जे विजेचे दर आहे त्याच्यातल्या कोणत्या फॅक्टर्सला आपण कमी करू शकतो त्याचे दर, त्याच्यात त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलं. दोन हजार एकोणतीस पर्यंत देवेंद्रजींना Maharashtra मध्ये पन्नास टक्के अपारंपरिक ऊर्जा आणि पन्नास टक्के थर्मल असं आणायचं आहे. पण मी सांगतो की आमची महानिर्मिती जी कंपनी आहे त्यांनी आत्ताच एका रशियन कंपनीसोबत न्यूक्लिअर पॉवर जनरेशनसाठी एक करार केलेला आहे. संपूर्ण वीज निर्मिती ही अपारंपरिक स्रोतातून केली तर ते एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने देखील चांगलं आहे. आणि म्हणून आपण सोलार, विंड दोघांचं कॉम्बिनेशन, हायड्रो, ग्रीन हायड्रोजन किंवा पंप स्टोरेज अशा प्रत्येक प्रकारच्या वीज निर्मितीला आपण प्रोत्साहन देतोय. वीज निर्मिती रिलायबल झाली, नेटवर्क आपण मजबूत केलं आणि खेड्यापाड्यांपर्यंत आपण वीज नेलेली आहे. म्हणजे दोन हजार चौदाला मोदीजींनी देखील जेव्हा बघितलं की पंच्याहत्तर हजार आपले गावं जिथे वीजच गेली नव्हती आणि केवळ पहिल्या एक हजार दिवसांमध्ये त्यांनी सगळे गावं इलेक्ट्रिफाईड केले.